माझी परिस्थिती समजून घ्या. मला तुमची मदत करायची आहे, पण पण मी मदत नाही करू शकत आहे, कारण तेव्हाही माझा नाईलाज होता आणि आणि आजही माझा नाईलाजच आहे. हो, मी जर तुमची मदत केली तर तर माझी मदत कोण करणार आहे? त्या दीपकने मला मला धमकी दिली आहे माझ्या बाळाला मारून टाकण्याची. मी जर तुमची मदत केली ना तर माझ्या बाळाच्या जीवावर बेतणार आहे ते. मी आतापर्यंत माझ्या बाळासाठी इतकं काही केलं, आता त्याच्या जीवाचा धोका पत्करू का?
होणार नाही तुझ्या बाळाला. मी आहे तुझ्या पाठीशी. तो तुला आणि तुझ्या बाळाला काहीही होऊ देणार नाही.
कशावरून काही होऊ देणार नाहीयेत तुम्ही.
विश्वास ठेव सिद्धी, त्यांचे खूप कॉन्टॅक्ट्स आहेत.
तू यांचं इतकं वाईट करूनही ते तुला मदत करतायत. अरे आता तरी त्यांची मदत कर. कर्म फिरून येत असतात आपल्याकडे. हे बघ, नंदिनी आपल्या मदतीसाठी धावून आली आहे. काहीतरी लिहिलंय देवाने म्हणून. एक चूक खूप आधी केली होतीस तू, आता तरी ती चूक सुधार. शेवटी आज नंदिनीमुळेच आपलं बाळ.
आणि माझा बाळ
सँडी, तुमचं बाळ आता आउट ऑफ डेंजर आहे. आणि हो, तुमचं बाळ खरंच खूप गोंडस आहे.
ताई, बरं झालं आपण वेळेत आलो. आज तुझ्यामुळे ह्यांचं बाळ वाचलं. पण कसं आहे ना ताई, तू जशी बाकीच्या लोकांची मदत करतेस तशीच त्यांनीही तुझी मदत करावी, म्हणजे जगातला चांगुलपणा टिकेल नाही का?
काव्या, कुणावरही मदत करण्याची सक्ती नाही करू शकत आपण. तो प्रत्येकाचा चॉईस असतो. सँडीला आपल्याला मदत करायची नाहीये, ठीक आहे, हरकत नाही, आपण त्यांच्यावर सक्ती नाही करू शकत. निघूया. रेखाताई, काळजी घ्या तुमच्या बाळाची. चल.
मी मदत करायला तयार आहे. मी आणि दीपकनेच नंदिनीला किडनॅप केलं होतं आणि आम्ही हे वसुंधरा मॅडमच्या सांगण्यावरूनच केलंय, हे सांगेन मी सगळ्यांना. हो, पण त्या वसुंधरा मॅडम फार पोहोचलेल्या आहेत, त्या परत पलटल्या तर?
नाही, असं काहीच होणार नाही. जी चूक मी मागच्या वेळी केली ती चूक मी यावेळी नाही करणार आहे, कारण यावेळी माझा डावच वेगळा असणार.
ताई, नेमकं काय करणार आहेस तू?
काय?
घट्ट करते.
खोटेपणाच्या धाग्यांनी अजून किती गुंडाळून ठेवणार तुम्ही बाबांना?
कम- कमाल आहे मानिनी तुझ्या सुनेची. म्हणजे जिद्द म्हणजे काय वर्णावं. पण काय ना नंदिनी, काहीच मिळणार नाहीये ग, कारण मी मुळात काही केलेलंच नाहीये ना. आणि नंदिनी, खरं खोट्याबद्दल बोलण्याचा अधिकार तू गमावून बसलीयस, विसरलीस का? आता जे काही खरं असेल ना ते बोल एकदाच आणि संपव हे सगळं.
खरं काय आहे तेच सांगायला आलोत आम्ही सगळे, आणि सोबत अशा माणसाला घेऊन आलो जो तुमचा खोटेपणा एकदाच काय तो सिद्ध करेल.
हा कोण आता? हा? अरे आपल्याकडे काय ते नटाची घेतात ना, काय गरम काय म्हणतात त्याला?
ऑडिशन.
हा, ते काय ऑडिशन वगैरे चालू आहे का? हा? रोज कुणाला तरी घेऊन येतेस, पडवतेस आणि म्हणतेस काय आज काय आता याची ऍक्टिंग बघा. आणि काय नंदिनी, हा नाही नाही म्हणजे माझ्या विरुद्ध पुरावा मिळवण्यासाठी रोज कुठल्या ना कुठल्या तरी माणसाला घेऊन येतेस, त्याला शिकवतेस, पडवतेस, पण काही उपयोग होत नाही ग, कारण पकडले जातात ग ते बिचारे.
म्हणूनच इतके दिवस हुशारीने लपून राहिलं ते, पण आता नाही, कारण आता त्या खोट्याच्या पायाखालची जमीनच काढून घेतली आहे. दीपकनी तर त्याचं स्टेटमेंट बदललं, पण या संपूर्ण प्रकरणात हा माणूस त्याचा साथीदार होता.
नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत की जीवा सँडीला रिक्वेस्ट करत असतो की नंदिनीने खूप काही सहन केलेलं आहे, तिने माझ्यासाठी खूप काही केलं आहे, आज मला तिच्यासाठी काहीतरी करण्याची संधी मिळत आहे, तर तू प्लीज आम्हाला मदत कर. तर त्यावेळी सँडी म्हणतो की तुम्ही माझी परिस्थिती समजून घ्या, मला तुमची मदत करायची आहे पण मी ती करू शकत नाही. माझा त्यावेळीही नाईलाज होता आणि आजही नाईलाज आहे. तेव्हा काव्या विचारते म्हणजे? तेव्हा तो सांगतो की मला त्या दीपकने धमकी दिली आहे की जर तू नंदिनीची मदत केलीस तर तुझ्या बाळाला मी मारून टाकीन. हे ऐकल्यानंतर पार्थ म्हणतो की असं काहीही होणार नाही, तुमच्या बाळाला आणि तुम्हाला काहीही होणार नाही असा मी शब्द देतो. तेव्हा काव्याही त्याला समजावते की पार्थ देशमुखने एकदा कुणाची मदत करण्याचं ठरवलं तर ते शेवटपर्यंत करणार, तू आमच्यावर विश्वास ठेव.
इतक्यात नंदिनी बाळाला रक्त देऊन येते आणि सँडीला सांगते की तुमचं बाळ आता आउट ऑफ डेंजर आहे. तेव्हा काव्या म्हणते की ताई, तू जशी मदत केली तशी सगळेच करत नाहीत. तेव्हा नंदिनी म्हणते की आपण कुणाला मदत करण्यासाठी फोर्स करू शकत नाही, हा ज्याचा त्याचा चॉईस असतो. म्हणून ते सगळे जाण्यासाठी निघतात. इतक्यात सँडी मागे वळून म्हणतो की मी तुमची मदत करायला तयार आहे. मला आणि दीपकला वसुंधरा मॅडमनीच नंदिनीला किडनॅप करण्यासाठी सांगितलं होतं, हे मी सगळ्यांना सांगायला तयार आहे. पण तो पुढे म्हणतो की त्या वसुंधरा मॅडम खूप डेंजर आहेत, त्या मला काही करणार नाहीत ना? तेव्हा नंदिनी म्हणते तू काही काळजी करू नकोस, कारण मागच्या वेळी जे झालं ते यावेळी होणार नाही. यावेळचा माझा प्लॅनच वेगळा आहे. इतक्या जीवाला मिथुन काकांचा कॉल येतो आणि ते कॉलवर त्याच्याशी काहीतरी बोलतात. तर इकडे मानिनी आणि विक्रम संध्याकाळची आरती करत असतात. तितक्यात तिथे रम्या आणि वसुंधरा येतात आणि मानिनीला विचारतात की तू कशी आहेस, बरी आहेस ना? आम्ही वाट पाहत आहोत की पहिल्यासारखी मानिनी आमच्याशी कधी बोलेल. इतक्यात वसुंधराचं लक्ष विक्रमच्या राखीकडे जातं आणि ती म्हणते की अरे माझ्या राखीचा धागा तर सैल झाला आहे, ये मी परत घट्ट बांधते. आणि असं बनवून ती राखीचा धागा घट्ट करत असते. इतक्यात नंदिनी, काव्या, पार्थ आणि जीवा चौघेही घरामध्ये येतात आणि नंदिनी म्हणते की अजून खोट्या धाग्यामध्ये किती दिवस बाबांना तुम्ही बांधून ठेवणार? आणि इतक्यात सगळेजण मागे बघतात. वसुंधरा आणि रम्या तर घाबरलेली असते आणि त्यावेळी वसुंधरा म्हणते की अगं नंदिनी, अजून तुझं आहेच का? जे काय आहे ते एकदाच बोल आणि हा विषय संपवून टाक. त्यावेळी नंदिनी म्हणते की आता मी काहीच बोलणार नाही, जे काही बोलायचं आहे तो हाच बोलेल. आणि इतक्यात सँडी घरामध्ये येताना आपल्याला पाहायला मिळणार आहे.